पुरुष सूक्त (प्रकृत). हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकालभर्ता देवांचा देवो, अजन्मा परी सोडोनी धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकची ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवुनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुणी तेने जीवही बनवियले, नाना रूपे अस्थि इंद्रिय विश्व थोर नटले. पुढे विभुणे यज्ञ मांडिला जीव हविर्द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनई हव्य. शरद सरारे हविर्द्रव्यास लोट लोटोनिया, याग झाला कल्पनावणी पुरुष सूक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषीनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुसाम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती, गोमाताही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्रतयाचे पद जाना मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री, अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूनी सप्तछंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाणा हव्य यज्ञ भागी. देववराणी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधनाशी जगाच्या कारण वाढीशी महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. ओम श्रीकृष्णार्पणमस्तु.